नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. Sunday special कुठेतरी चालू फिरायला, कुठे चालू काय नक्की माहिती नाही, पण चालून कुठेतरी चालू. तर चला जाऊया. तो स्टॉक घेतलेलाच आहे, थंड बिंड घेतलेलं आहे. काही काय जावाचं आहे, काय प्लॅनिंग काय माहिती नाही अजून, आपण काय सांगला नाही, बघू आता. चला एक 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 तयारी होते. ए चला ना, झाली तयारी आहे? चला. कुठे झालास? इकडे ऐक ऐक, मित्र आपला रेडीच आहे. कुठे झालास तू? ऑफिसला. ऑफिसला झालास? चला. फेवरेट म्हणजे जे सी बी आवडते. भाऊ काय काय बाबू काय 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 इकडं बघ, इकडं बघ ना, सांग काय. इ बघ, इ बघ कोण कोणी जुनी हिरोईन आली, जुनी हिरोईन. अजून तयारीच्या झाल्यात नाही. आई बसली पुढं. चला चला.
आता
फायनली आम्ही रिक्षा चेप चेपून भरले.
ए ग
मित्र नुसतं आई करताय. कुठे जाता बाबू?
काय हाय ऑफिसला इतकी जण आहे, एक दोन तीन चार पाच सहा
कुठं? ऑफिसला. चालेल चला. तयारी करते अजून नेहमीप्रमाणे. तयारी कशी अर्धवट राव. किती मग किती पाच.
पाच बोल, पाच
किती नाव आपण बाबू?
पाच जण नाही.
पाच पाच सहा जण आपण पण येत नाही. नुसता फिरत आहे आम्हाला बस. कुठं जावाचा काय जावाचा का माणसाने स्पॉन्सर घेतलेले आहे तन्नूला. आम्ही तन्नू स्पॉन्सर आम्हाला
बॅग घेतलंय एवढी मोठी मस्त घेतलंय.
बॅग घेतो त्यांनी एवढी मोठी. काय हिंडी फिरत आहे बस. बाई बा मिताचा एक गाणी बाबू ऐक इकडे.
हाय बोल. तुम्हाला
आम्हाला तिघांना बसवली गाडीन आणि आप्पा आईने मी गेली बाजारात. बारकी पोरांना बसवली गाडी. हिची काय सकाळपासून तयारी केली ते अजून होईच नाही. माणसे काय माणसे तुला काय पाहिजे आज मला सांग, काय घ्यायचं आहे?
तिला मस्तपैकी सोन्याची गंठन पाहिजे, तीस तोल्याची.
हा काय पाहिजे? दिनो बाद म्हणजे बऱ्याच दिवसातून म्हणजे पाच सहा महिन्याशी आलो. तन्नू बोलते नदीन, आता काय तला आहे का नदी आहे काय समज नाही. तन्नू काय आहे?
चला आहे.
तला आहे काय? मग ठीक आहे. काय अण्णाकडे उरणला. तर माझ्या बायकोला पण दाखव, माझे बायको. तर चला आता लिफ्ट नाही तर हा विजय बाबूराव पाटील जेवण बनवलंय. जेवणाचा आग्रह करतात, नको नको भांडणं चालू आहे तिथेशी जेवणाविषयी. तर काय बनवलंय काकू, काय बनवलंय बघू, जे- बघू कालवण दाखवा.
शिंगाली,
शिंगाला फ्राय आहे आणि आणि शिंगाचं कालवण आहे.
शिंगाला कालवण, अंड्याची शिंगाली आहे.
ठीक आहे, आम्ही पिरवाडीशी जाऊन येतो आणि मग येतो. काय म्हणसे? वा, नवीन ड्रायव्हर आला आमचा मित्रांचा ड्रायव्हर. बाबू इकडे बघ, ऐक. हा चला.
झाले आवड, चल बस झाला बस.
हा?
काय
हा? ऑफिस नाही आता, समुद्रावर आता मम मम येईल बघ, समुद्रावर मम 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 येईल ना बाबू.
मम्मा
ऐक,
आता घोडे दिसतील ना?
भाऊ घोड्यावर बसशील तो?
मग तू घोड घोडा बसशील? कसा घोडा कसा करताय?
इथं नसताना गोड.
आता आम्ही पिरवाडीला.
ओडी पण ती बंद आहे ओडी.
चला पुढची येऊ. वा, पिरवाडी बीच.
खूप नाही लोक उभं.
पब्लिक काहीच नाही पब्लिक.
काय काय नाही म्हणजे काय इथं काय फिरायला चान्स नाही.
डॉन बाय आला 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 आला. मम काय बाबू, ते बघ किती मम आहे.
तू म्हणाला ना कसं लाटा येतात बघ.
तन्नू त्याच्या बसल ते याच्या गाड आकाश पालन याच्या विमाना बसत ते तुला. चल इकडं
ए मग दाखव याला रे.
आपा.
ए थांब.
आप्पाना नेलं. कुठे आहेत आप्पा?
नेऊन दे, नेऊन दे, नेऊन दे.
कुठे आहेत कुठे आहेत बघ बघ चल, बघ चल, सोड त्याला, सोड सोड. रिक्षा पण नाही, बघ चल कुठे आहेत आप्पा.
तनू येरा झाले.
तर माशी कसा वाटला तुला पिरवाडीला येऊन? भारी वाटला, पण ऊन थोडंसं जास्त आहे, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहोत. कुठे जायचं आपा आता?
इकडे जेलपेठी शंकराचं मंदिर आहे.
चला तर आता आम्ही चाललो आता ॲडमला. तर नाश्ता पण तिकडेच करू आपण. चला ना गरम करते. आता पिरवाडीशी आता निघलो आम्ही, आता चाललो ॲडमला जे एम बी टीमध्ये. तर चला आता आपण तिकडे पण जाऊ.
वरती धर.
रत्नागिरीमध्ये आलो, काहीतरी घ्यावाला नाश्ता.
काय घ्यायचं थंडा बस बस बस.
थंडा बा, थंडा आहे ना आपला, थंडा बस झाला, थंड काय नको. बाबू काय पाहिजे तुला?
ती पाहिजे येलो.
काय घेतलास तुला खाऊ?
काय पाहिजे तुला सांग.
काय जिलाबी.
जिलेबी घे.
तर मिठाच्या आग्रह आलो ना मी.
तेव्हा पन्नास एक रुपये.
मीठ बघा किती आहे.
ह्यो रस्ता नवीन केला हा.
नवीन रस्ता आहे. आपण कुठल्या रस्त्याला बापा आता?
आता आपण जैनपिढीच्या रस्त्याला
जैन बेटीच्या रस्त्याला आलो. चाललो आता आम्ही ॲडमला.
आहे.
मिठाचा आगार आहे तिथे.
त्या फाईन लाईनच्या बाजूला आगर आहे.
अच्छा अच्छा, आपा मिठाचा आगार आहे तिथे.
ते मीठ त्यांची आहे. राशीच्या राशी.
आपण तिथून त्याला इकडे आलो असतो, वापस इकडे कामाला आलो.
तर आता आम्ही चालू ॲडमला शंकराच्या मंदिरात. मस्त की आतमध्ये आहे, जंगलात आहे मंदिर. तर चला आता आपण पण पाहून घेऊ मस्त.
नाही, आपण तर कधीच नव्हती गेली काय?
हा.
त्या दिवशी आलो ना.
तन्नू फर्स्ट टाइम आले. तन्नू फर्स्ट टाइम आली ना तन्नू?
यस.
येस, तन्नू फर्स्ट टाइम आले.
इकडं.
ते
त्यावरती.
झेंडा लावला नाही, झेंडा काढलाय.
तिथं काम करतो ऑफिस.
जैन बेडे काय बाबू? हे बघ गार्डन, बघ गार्डन कसं आहे. त्यान जायचं आहे मितांशला, इकडे जायचं आहे का गार्डनला बोलतो जावायचं जरा. आणि बघ इथे आपण फोटोशूट करू येताना इकडं. मस्त गार्डन आहे.
पाणी किती खोल असेल ग तुमचं?
झाडा मस्त आहे.
आता जंगलमध्ये डायरेक्ट जंगल इलाका.
इकडे प्राणी राहत असतील नाही का?
जंगल.
फुल म्हणजे फुल.
लिफ्टून चाललं.
आता आपण शेवा गाव, जुना शेवा एंट्री केलेली आहे.
मग
जुना शेवा आता गेला फक्त शेवा तरी पुरीची झाला झारा बिरा सुकून जागे उपार.
हे बघ, इथं गाव होतं हो, हे बघ.
गाय येतात, तुळशी आहेत बघ काहीतरी ते बघ.
काय घर आहे इथे बघ.
तुळस पण
तुला साहेब
घर पण आहे ते बघ.
घरा पण आहे.
घरा पण आहेत तशी तशीच आहे घरा.
घरा पण आहे. मग हीच घरा उठली ना जिकडे तिकडे दिले नवीन शेवा तर इथली लोक आहे.
सांगतो ते
आलो तर आपण आता मंदिराजवळ.
इथे.
हो, मस्त पैकी मस्त झाड आहेत, मस्तपैकी जास्वंद आहे इकडं. आणि या साईडला कमळ आहे, कमलाचा तलाव.
लागेल लागेल.
चल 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 चल, <laughs> घाबरला.
वाघ आहे ना.
चला तुम्ही चला, मी आलोच. जय श्रीराम.
इथे ठेव. हे बाप, हे बाप्पाची इथे ठेव, इथे इथे ठेव, ठेव वरती ठेव.
जुना मंदिर आहे एकदम.
तो पण ठेव. हा, राहू दे.
हां मोरे कर, डोका टेक, डोका टेक, चल.
डोका टेक, डोका टेक, डोका टेक, डोका टेक.
फुल राहिला गे, राहिला गे.
राला घे तू, डोका टेक, बापूचे पाय पड.
अच्छा.
डोका शांत कर.
<laughs> अरे वा.
हा मग देते, थांब. हा थांब, हे घे.
ओम नमः शिवाय.
डोका टेक, डोका टेक, डोका टेक.
अरे वा वा वा, मस्त.
हा बस बस बस.
हा पी तू मग.
मम्मी बापा, अरे वा.
डोक्याला लावा. पी मग. मग किंवा डोक्याला लावा.
चल
येता फोटो काढता.
फोटो काढ.
वर्षापूर्वीचा आहे.
मुंबईपासून आहे गावावरून देऊन ना उठून दिला नाही.
किती वर्ष माणसे?
साडेतीनशे.
चला याला घ्यायला जरा.
साडेतीनशे वर्ष पूर्वी पूर्वीचा मंदिर, लय जुना मंदिर आहे. चला आता बाहेरला जाऊ आपण.
वाघाची भीती वाटते.
तनु कसं वाटतंय?
काय
एकदम शांत शांत वातावरण. तर आता बाहेरला जाऊ.
मस्ती करशील?
नाही बाबा, काय नाही.
मितांश वाघाला घाबरते नुसता एकदम.
तोंड बघा.
बेलाचा झाला.
आंबे बघा, आंबे एक नंबर आले.
हे बघ असं. हम्म, ये.
देवळाच्या भोवती फेरी मारू आपण.
आधी तिथे ठेव, चला.
का
असं जाऊ.
इकडनं चल, इकडनं चला, इकडं काय पाहूया.
तो या आहे ना इथे.
इकडे काय आहे?
देऊळ नाही.
चपला ना म्हणजे पाय का लागते.
इकडे एक मंदिर आहे, त्याला खालती नका सोडा. शांतेश्वरी माता,
चल फुल ठेवायची इथं.
आता नवीन देऊन
नवीन मंदिर बांधलाय, मस्तपैकी आहे.
बघण्यासारखं आहे ना सगळं.
या हाताने.
चालूच ठेवलं.
तुझे लाव आता.
डोका टेक, डोका टेक.
जा घरी डोका.
एकदम मस्त निवांतपणे ठिकाण आहे,
काय चालू ते झालंय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे आता नवीन म्हणलं नाही हो.
हा बघा लगेच चुकला.
तुम्ही आली
आलतो आपण जरा.
आपण याला आलतो.
मस्त निवांतपणे शांत वातावरण एकदम.
पाहिला त्याला घाण ना सन्ना होय, घाण नाही जमत त्याला.
मितांशचा फोटो काढतो तर नको बोलते तो. ए हे बघ, ए बघ फुलपाखरू, बटरफ्लाय बघ इकडे बघ, बटरफ्लाय हे बघ.
ये ना तिथं. या तिथं.
द्या इकडं. कुठल्या अँगलने मोर आहे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? फोटो पाहिजे? मागे सर. नजारा एक नंबर आहे. यांना दोघींना फोटो पाहिजे.
त्याच्यात वाघ काय आहे?
हाय हाय, नको. चल चल चल, घे चल, बघ चल, फू बघ. ए बाबू, फोटो काढ आपला. चले इकडे, मित्रांचा फोटो काढतो बाबू इकडं.
नाही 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 नाही.
ही बघ, हिला काय पाहिजे? चिचा. ही चिचा खावायला आली इकडं.
ए, चल फोटो करायला.
मस्त नजाराच भारी, एक नंबर. मंदिर पण एक जबरदस्त आहे, मस्त.
I I I ग.
ए फुला नका तोडू. एकदम अलग अलग प्रकारची झाडं आहेत एकदम, म्हणजे गार्डन जबरदस्त आहे. नक्की या तुम्ही. आता मी नाश्ता करतो. एकदम जंगलाच्या मध्ये आहे मंदिर.
चिचची आहे आंबट आंबट.
तर आता आम्ही नाश्ता करतो.
हा, बस बस बय बस ग बस मावशी.
या काय असं भरलाय?
चटणी दे. मस्तपैकी गुलाबाची झाडं लावले. मी तू काय, मी तू नुसता एन्जॉय. ते जापा बोलतात. ए तेंग्या तेंग्या कर, तेंग्या तेंग्या.
फोटो नाही काढला. ए टेंगा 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 टेंगा.
तू पाडूनच नाही ते. ए झाड आहे.
दिला फुला उपाय. मस्तपैकी दर्शन घेतला, नाश्ता वगैरे केला इथे मस्तपैकी. मानसी, कसा वाटला?
भारी.
एकदम मस्त. तर तन्नू, तन्नू फर्स्ट टाइम आले. तन्नू, कसा वाटला तुला?
एक नंबर.
हा,
भारी.
ही कला घाण ठेवली.
मस्त एकदम निवांतपणे.
नाही नको.
बिंदास तुम्ही फॅमिलीला घेऊन मस्त शंकर शंकरचं दर्शन विषय तुम्ही घेऊ शकता.
आपा घ्या इकडे.
आणि नजारा तर काय बोलाच नको, एक नंबर नजारा. चला आता आम्ही निघतो. तर महादेव. तर चला आता आम्ही निघतो. तर चला आता, ए चला मंडळी चला. एकदम जंगलाच्या मध्ये आहे जे एम पी टी.
कसला भारी वाटतंय ना.
भारी वाटतंय काय? मॉडेल लगेच फोटोशूटला. जैन पेटी
थांब काढताय, द्या इथं फोन.
बेसले त्या त्या साईडला लागतात. मस्तपैकी नजर आहे आणि फोटोशूटसाठी मस्तपैकी स्पॉट आहे.
दरवाजा असेल तो आतमध्ये घुसाला
मस्त फोटो काढले तिशी. आता निघतो आम्ही
यो का इथून इथून तो काय दरवाजा
आणि मितांश मस्ती हो हाय कर हाय. तर चला, तर मस्तपैकी फोटो विटो काढले. तर आता चालू आम्ही लंचसाठी, जेवण करा.
पाहिजे असं
चला मानसी कसा वाटला?
भारी.
तन्नू कसा वाटला? बाबू हाय कर इकडं
हे बघ पप्पा इकडं, हे बघ इकडं.
हाय.
पण आम्ही याला आणतो महाशिवरात्री होता, फुल गर्दी होती नाही का?
मस्त आहे
घाई घाई गेलो ना
हम्म.
रविवार ना, आता बाबा मरणाच्या गाड्या चालतात इथं, वापस ऑफिसला येतात, इथे यावं लागते नाही
तर आता बिर्याणी घ्यायला चाललो. ए बिर्याणी करू करू खाईल, हात वरती करा.
मी काही
एक दोन तीन चार. मी तू खाशील बिर्याणी? किती खाशील?
वापस नाही.
बिर्याणी स्पेशल.
नाही तो फुल भरो पाच, चलो फुल भरो.
कुठले घेतले? कुठले?
दम बिर्याणी ना.
दम बिर्याणी. तर की बिर्याणी घेतलं, चिकन बिर्याणी पाच. हे घे, बरं झाले ना? पाच घेतलं ना फुल. चला जागा करा. माऊला नको बसो बसो बसो, दीदीला बसो गाडी.
पार्किंग आहे, पार्किंग.
ताई आली, आली बक्षी भेंडकाला झाली, घरा नाही आली.
बशा बशा ग बस.
टाटा बाबू टाटा.
तर आलो घरी आता मस्तपैकी. एक नंबर ऊन लागतंय बेकार. ते जेवायला बसलो मी. जेवायला बघूया काय आहे ते. बिर्याणी घेतलेलं आहे मस्तपैकी. बिर्याणी आणल्यात मस्तपैकी चार फुल. तर काढून घेऊ म्हणजे किती?
चार का पाच?
पाच आहेत, पाच.
आई फरका
माणसे बोलते एक मला खावायची, एक लपून ठेवा. चारच सांगायच्या त्या.
आपण घ्या तुम्हाला ते अख्खी घ्या.
मी घेतोय.
घ्या अख्खी घ्या.
आपण तुम्ही सुरुवात करा इकडं. ए उडू नको राजा, हॅलो का या तुम्ही.
थांब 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 देते थांब.
तर या जेवायला या आता बिर्याणी जेवायला मस्तपैकी.
बरोबर म्हणजे बघ.